श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नववर्ष सुरू होण्याआधी कोणते उपाय करायचे आहेत, आज तुम्हाला अशा काही उपायांबद्दल सांगणार आहोत ज्याचा अवलंब केल्यास तुमचे येणारे वर्ष खूप चांगले जाऊ शकते. घरात कळत नकळत नकारात्मक ऊर्जा येत असते, यामुळे आपल्या जीवनावर अशुभ परिणाम होत असतो. नवीन वर्ष सुरू होण्याआधी वास्तुसंबंधी या गोष्टी करा आणि सुख संपत्ती वाढवा. घर बांधताना किंवा घराचे कोणतेही काम करताना आपण दिशा कोणती असावी, शुभ वेळ असावा का, या सर्व वास्तुसंबंधीची गोष्टींची माहिती घेतो. प्रत्येकाला आपल्या घरात सकारात्मकता असावी, जीवनात कोणतेही दुःख नसावे आणि धनवृद्धी व्हावी असे वाटते. लवकरच नवीन वर्ष सुरू होत आहे. अशात गेल्या वर्षात आलेले दुःख कुरवाळत बसू नका, कामाला लागा आणि नवीन वर्ष भरभराटीचे जावे यासाठी हे उपाय करा. चला तर मग जाणून घेऊया कोणते उपाय करायचे आहेत. जगत नसलेली रोपं. आपल्या घरी आपण जर रोपं लावली असतील तर ती जगत नसतील तर ती रोपं लगेच काढून टाका. तसेच कोमेजून गेलेले आणि काटेरी झाड कुंडीत ठेवू नका, यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि कधीही टवटवीत आणि ताजी रोपं आपल्या दारी असावी, यामुळे घरात सकारात्मकता येते. यानंतर बंद पडलेली घड्याळे. घरात असलेली घर घड्याळं बंद असेल तर ती लगेच सुरू करा, दुरुस्त करून घ्या. भिंतीवरील घड्याळं पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी याची काळजी घ्या. सकाळी उठता बरोबर बंद घड्याळे बघणे अशुभ असते, त्यामुळे घरात असलेले आणि हातावरची घड्याळं बंद असतील तर ती लगेच सुरू करा. त्यानंतर फाटलेले फोटो. अनेक जण आपल्या घरात आवडीनुसार किंवा वास्तूनुसार भिंतीवर फोटो लावतात आणि घर सुशोभित दिसावे याची काळजी घेतात, परंतु घरात असलेले कोणतेही फोटो फाटलेल्या स्थितीत असू नये, यामुळे घरात भांडणं वाढतात. घरात युद्धाचे फोटो लावू नका. पाण्यात मुक्तपणे विहार करणारे मासे, सूर्योदय, मोठ्या प्र पर्वतरांगा आणि पाण्याशी निगडीत फोटो, मेंढ्यांचा कळपाचा फोटो अशी मनाला प्रसन्न करणारे आणि चेहऱ्यावर हसू आणणारे फोटो लावावेत. तुटलेले फुटलेले काच. घरात कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या लगेच फेकून द्या. कोणत्याही तुटलेला काच असेल तर तोही लगेच फेकण्यासाठी बाहेर काढा, यामुळे घरातील नकारात्मकताही यासोबत बाहेर पडेल. फाटलेले जुने कपडे. अनेक वेळा आपण कामामुळे घरातील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. अशा वेळी आपल्या कपाटात अनेक जुने फाटलेले सर्व कपडे जमा होतात, हेच वास्तुदोषाचे कारण ठरते. यामुळे वेळ काढून आपले कपाट स्वच्छ करा आणि फाटलेले किंवा जे तुम्ही वापरत नाही असे जुने कपडे बाहेर घराबाहेर काढा. लक्षात ठेवा, देण्यासारखे कपडे असतील तरच ते गरजूंना द्या.
नवीन वर्ष सुरू होण्याआधी एक दिवस आपल्या घरासाठी द्या आणि घराची साफसफाई करून घ्या. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने होईल. काही उपायांबद्दल सांगणार आहोत. यासाठी नवीन वर्षाच्या आदल्या दिवशी काही गोष्टी पर्समध्ये ठेवाव्या लागतील. यामुळे तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. चला मग जाणून घेऊया या गोष्टींबद्दल. पहिला आहे पिंपळाचे पान. नवीन वर्षाच्या एक दिवस आधी कोणत्याही शुभ मुहूर्तावर पिंपळाचे पान आपल्या पर्समध्ये ठेवा. यामुळे तुम्हाला वर्षभर गरिबीचा सामना करावा लागणार नाही. सर्व देवी देवता पिंपळात वास करतात, तसेच माता लक्ष्मीचाही पिंपळाच्या पानात वास असतो. यानंतरचा उपाय आहे तांदूळाचा. नवीन वर्षाच्या एक दिवस आधी पर्समध्ये तांदळाचे काही दाणे ठेवल्यामुळे वर्षभर तुमच्या संपत्तीत खूप वाढ होते. माता लक्ष्मीजी तुमच्या घरात नियमित वास करतात आणि वर्षभर तुमच्या घरात पैशाचा पाऊस पडू शकतो आणि तुमच्या घरातून दारिद्र्य दूर होईल. यानंतरचा उपाय आहे शंख आणि कवडी. नवीन वर्षाच्या आदल्या दिवशी पर्समध्ये शंख आणि कवडी ठेवा. खरे तर कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. याशिवाय तिजोरीत शंख ठेवल्याने लक्ष्मीची कृपा कायम राहते. यानंतर पुढचा उपाय आहे कमळाच्या बिया. नवीन वर्षाच्या आदल्या दिवशी पर्समध्ये लाल कपड्यात कमळाच्या बिया ठेवाव्यात. त्यांना पर्समध्ये ठेवणे खूप शुभ मानले जाते. आर्थिक शास्त्रानुसार असे मानले जाते की देवी लक्ष्मी कमळावर विराजमान असते. त्यामुळे पर्समध्ये कमळाचे बिया ठेवल्याने तुमच्या पर्समधील पैसा बराच काळ टिकून राहतो. तर नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. वास्तुसंबंधी आणि पैशासंबंधीचे हे उपाय आहेत. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.